नागपूर जिल्ह्यातील हिंगणा तालुक्यातून एक दुर्दैवी घटनेची बातमी समोर येत आहे. सलाई मेंढा येथील एका तलावात पोहायला गेलेल्या 5 मुलांपैकी एका तरुणाचा बुडून मृत्यू झाला आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
शनिवारी हिंगणा तालुक्यातील साईल मेंढा येथील तलावात एक हृदयद्रावक घटना घडली. कामठी येथून आलेले 5 तरुण या तलावात पोहण्यासाठी गेले होते. मात्र दुर्दैवाने यातील पियुष सुरेश सुखदेवे वय वर्ष 20 या तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच हिंगणा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी बचाव कार्य आणि मृतदेह बाहेर काढण्यासाठी वानडोंगरी नगर परिषद अग्निशमन विभागाला पाचारण केले. मुख्य अग्निशमन अधिकारी राहुल परिहार आणि अग्निशमन अधिकारी संकेत माटे यांच्या नेतृत्वाखाली अग्निशमन दलाचे जवान यांनी तातडीने बचाव कार्य सुरू केले. अग्निशमन दलाच्या जवानांनी बोटीच्या सहाय्याने तलावात शोध मोहीम राबवून पियुषचा मृतदेह बाहेर काढला. या घटनेने पियुषच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. हिंगणा पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत.
एक अत्यंत दुःखद घटना ज्यात एका तरुणाला आपला जीव गमवावा लागलाय. पाण्याचे साठे आणि तलावांमध्ये पोहताना नागरिकांनी, विशेषतः तरुणांनी अधिक खबरदारी घेणे गरजेचं आहे.